मुंगीला एकूण किती पाय असतात? 5 पाय, 6 पाय, 2 पाय, 4 पाय. उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो 6 पाय. पुढचा प्रश्न बघूया. पाकिस्तानची राष्ट्रीय ड्रिंक कोणती? लिंबू रस, आमरस, ऊसाचे रस, कोकम सरबत. उत्तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऊसाचे रस. सापाच्या विषाचे रंग कोणते असते? लाल, सफेद, हिरवा, पिवळा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो पिवळा. कुत्रा चावल्यावर मनुष्य किती वर्षानंतर मरू शकतो? 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष, 15 वर्ष. मित्रांनो, आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो 25 वर्ष. पुढचा प्रश्न, घुबड आपली मान किती डिग्री पर्यंत फिरवू शकतो? 270, 300, 250, 100. उत्तर पटापट टाईप करायचं आहे खाली कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो 270. बकरीचे दूध पिल्यास कोणता अंग मजबूत होतो? पोट, हड्डी, लिव्हर, किडनी. याचे उत्तर आहे मित्रांनो हड्डी. जगातील पहिली कार रेस कुठे झाली होती? चीन, भारत, जपान, अमेरिका. तर याचे उत्तर आहे मित्रांनो अमेरिका. महिलांच्या साडीची लांबी किती असते? 5.2 मीटर, 5.5 मीटर, 2.4 मीटर, 7.2 मीटर. तर उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 5.5 मीटर. कोणता जीव पिल्लांना तोंडातून जन्म देतो? साप, विंचू, उंदीर, बेडूक. याचे उत्तर आहे मित्रांनो, बेडूक. सफेद सिंह कुठे बघायला मिळतो? चीन, भारत, जपान, दक्षिण आफ्रिका. याचे उत्तर आहे मित्रांनो, दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न, चहासोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? मीठ, ताक, हळद, मिरची. याचे उत्तर आहे मित्रांनो, हळद. पुढचा प्रश्न, मिनी ताजमहल कशाला म्हटले जाते? जंतर मंतर, इंडिया गेट, लाल किल्ला, कुतुब मिनार. उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. याचे उत्तर आहे मित्रांनो, लाल किल्ला. कोणता जीव दूध पिताच मरून जातो? साप, विंचू, ससा, मगरमच्छ. तर उत्तर आहे मित्रांनो, साप. पुढचा प्रश्न, हिरवा गुलाब कुठे बघायला मिळतो? रूस, चीन, कांगो, भारत. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, चीन. नेक्स्ट, मुळ्याची भाजी कोणत्या रोगाला बरं करते? दमा, लिव्हर, कावीळ, हार्ट अटॅक.
याचे उत्तर आहे मित्रांनो, हार्ट अटॅक. पुढचा प्रश्न बघूया. बल्बमध्ये कोणती गॅस भरलेली असते? Argon, helium, nitrogen, oxygen. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ऑर्गन. भारताचा राष्ट्रीय सण कोणता? होळी, दसरा, दिवाळी, स्वातंत्र्य दिवस. तर उत्तर आहे मित्रांनो, स्वातंत्र्य दिवस. कोणत्या देशात हुंडा घेतल्यास फाशी होते? चीन, इटली, भारत, जर्मनी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, इटली. चिकन सोबत मासे खाल्ल्यास कोणता रोग होतो? पथरी, मूतखडा, हृदयरोग, त्वचेच्या समस्या. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, त्वचेच्या समस्या. विश्व पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? 5 जून, 10 जुलै, 15 एप्रिल, 20 एप्रिल. तर याचे उत्तर मित्रांनो कमेंटमध्ये टाईप करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.